जाणून घेऊया warli chitrkala. निसर्ग फुलांचा कलाविष्कार. महाराष्ट्रातली आदिवासी warli चित्रकलेला जागतिक लोककलेत अलीकडचं मानाचं पान मिळालं आहे. फ्रान्समधील एका मान्यताप्राप्त कला संस्थेने जगभरातील पारंपरिक लोककलांची दर्जानुसार सूची केली आहे. त्यात दोन भारतीय कलाप्रकारांचा समावेश झाला आहे. महाराष्ट्रातली warli जमातीने गेली अकराशे वर्ष जपलेली वैशिष्ट्यपूर्ण warli चित्रकला आणि राजस्थानातील मांडणा कला या दोन भारतीय कलाप्रकारांना या सूचीमध्ये स्थान प्राप्त झाले आहे. त्यामुळे कलेच्या नकाशात warli चित्रकला जागतिक पातळीवर पोहोचली आहे. एका शाश्वत परंपरेचा हा सन्मान आहे. आदिवासी संस्कृतीचा मूळ आविष्कार. साधेपणा, सुंदरता, रेखीवपणा व उपयोगिता ही आदिवासी कलांची वैशिष्ट्ये आहेत. आदिवासींचा जीवनविषयक दृष्टिकोन साधा सरळ असल्याने त्यांची कलाही साधी असते. अत्यंत कमी गरजा असलेल्या राहणीमानाचे प्रतिबिंब त्यांच्या कलेतही पडलेले दिसते. निसर्गाचे सतत सानिध्य लाभत असल्याने निसर्गातील वस्तूंचे आकार त्यांना प्रेरणा देतात. आदिवासी कलेत साधेपणाबरोबरच मोकळेपणा, सोपेपणाही आहे. म्हणून warli आदिवासी चित्रकलेत जाणवणारी निरागसता स्वाभाविक वाटते. वारलं म्हणजे नांगरलेल्या जमिनीचा तुकडा. warli हा शब्द या अर्थाचे विशेष नाम अथवा समूह नाम आहे. warli चित्रकला ठाणे जिल्ह्यातील आदिवासी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. एकोणावीसशे सत्तरच्या सुमारास भास्कर कुलकर्णी व पुपुल जयकर या कलाप्रेमींनी अभिजात warli चित्रकलेचा शोध घेतला. अल्पावधीतच ही कला देशभरात लोकप्रिय झाली व जगभरातही पोहोचली. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे warli चित्रकलेत असलेले आकारांचे सुलभीकरण, सिम्प्लिसिटी. फक्त पांढऱ्या रंगाने होणारा हा आविष्कार, कमीत कमी लागणारे साहित्य आणि बिंदू, रेषा व त्रिकोण, वर्तुळ, चौकोन या मूल आकारातून घडणारे बोलके चित्र हे या कलेचे वैशिष्ट्य आहे.
warli चित्रकलेत सहजता आढळते. स्वभावाने साध्या व आनंदी असणाऱ्या warli जमातीची चित्रकला साधी सोपी आहे. लोककलाप्रिय भक्तिमार्गी जमात. warli ही ठाणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी रानावनात पाड्यांवर राहणारी आदिवासी जमात आहे. मुंबईलगतच्या उत्तर दिशेला गुजरातच्या सीमेपर्यंत ही जमात पसरली आहे. जव्हार, डहाणू, तलासरी, मोखाडा, वाडा, पालघर अशा अनेक गावांमध्ये व त्यांच्या जवळ पाड्यांवर warli जमात राहते. लाकडी खांबांवर आधारित बांबूंच्या भिंतींवर मातीचे लिंपण करून चौकोनी झोपडी ते बांधतात. ही जमात लोककलाप्रिय असून ईश्वर, दैवी परंपरेला भक्तिभावाने पूजणारी आहे. झोपडीच्या सपाट भिंतीवर विवाह सोहळा किंवा धार्मिक मंगलप्रसंगी तसेच सणावाराला चित्रे रेखाटण्यात येतात. ही चित्रे झोपडीच्या आतील व बाहेरच्या भागावर चित्रित केली जातात. चित्र रंगवण्यापूर्वी कुडाची भिंत माती व शेणाने सारवून घेतली जाते. वारल्यांच्या झोपड्या लहान असल्या तरी स्वच्छ असतात. मूळ warli कला दहाव्या शतकापासून असल्याचे मानले जाते. आदिवासींची warli चित्रकला ही पारंपरिक असून त्यांच्या जीवनशैलीचे, चालीरीतींचे भावपूर्ण दर्शन त्यातून घडते. जीवनाचे अविभाज्य असलेल्या अत्यंत सोप्या warli चित्रकलेतून व तारपा नृत्यातून warli जमातीने आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवले आहे. लग्न, दिवाळी, होळी, पिकांची कापणी व इतर धार्मिक प्रसंगी वारल्याच्या पांड्यांवर मुक्तपणे चित्रण केले जाते. नृत्य, दैनंदिन जीवन, देवदेवता, निसर्ग, प्राणी, पक्षी हे विषय त्यात प्रामुख्याने येतात. कलात्मक रचना व मनुष्याकृतींच्या हालचाली यातून विषय आशय स्पष्ट होतो. कार्तिकी व चैत्री पौर्णिमेला जत्रा भरते. या जत्रेची सर्व warli समाज आतुरतेने वाट बघतो. आलेल्या नवीन पिकांचा आनंद व्यक्त करण्यासाठी तारपा नृत्य केले जाते. ते आठ ते दहा जणांच्या समूहाने सुरू होते. नागाच्या वेटोळ्याप्रमाणे असणारा आकार शंभर जणांनाही त्यात सामावून घेतो. चक्रातील शेवटचा माणूस नृत्याचे नेतृत्व करतो. मध्यभागी तारपा वादक असतो. रात्री सुरू झालेला नाच दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालतो. पाऊस पडावा यासाठी वरुणदेवाची प्रार्थना करण्यासाठी काबंडी नाच केला जातो.
चित्रांकनातून गृह सजावट. warli जनजीवनातील रीतिरिवाज, सण, उत्सव याची सुरुवात गृह सजावटीने म्हणजे चित्रे रंगवून केली जाते. warli लो लग्न सोहळ्यात भित्तिचित्रे रेखाटण्याला खूप महत्त्व आहे. या प्रसंगांच्या चित्रांना देवचौक असे म्हणतात. देवचौक काढण्याच्या क्रियेला चौक लिहिणे असे म्हटले जाते. भिंतींवर प्रथम देवाच्या नावाने रेघा ओढतात, तिला देवरेघ म्हणतात. नंतर नवरा नवरीच्या नावाने रेघा ओढल्या जातात. चित्रात मध्यभागी घोड्यावर स्वार झालेले वर व वधू मध्यभागी चौकोनात किंवा वर्तुळात रेखाटतात. अशा रीतीने दैवचौक रेखाटून पूर्ण होतो. भगत, धवलेरी व विवाहित स्त्रिया हे चित्रण भक्तिभावाने व विधीपूर्वक करतात. चौकाच्या आजूबाजूच्या मोकळ्या जागेत घरातील स्त्रिया किंवा मुली हौसेने वेगवेगळी चित्रे काढतात. म्हणजेच एका परीने हे सामूहिक चित्रण असते. भगत व देवचौक रंगवणाऱ्या स्त्रियांना, चित्रकारांना विशेष मान दिला जातो. भगत हा आदिवासींचा सखा, मार्गदर्शक व हितचिंतक असतो. जणू काही तो आदिवासी warli जमातीचा फ्रेंड, फिलॉसॉफर किंवा गाईडच असतो. लग्नप्रसंगी काढलेल्या चित्रांना लग्नचित्रे असे म्हणतात. खास करून विवाहित स्त्रिया ही चित्रे रेखाटतात. त्यासाठी वापरला जाणारा पांढरा रंग तांदळाच्या पेजेपासून केला जातो. त्यात डिंकही मिसळतात. हिरवट पिवळ्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या रंगाने साकारलेली चित्रे साध्या सोप्या आकारांमुळे वेधक ठरतात. अशा चित्रांसाठी अगदी मोजकी साधन सामग्री ते वापरतात. कुडाची सावरलेली भिंत हाच त्यांचा कॅनव्हास. बांबूंच्या काड्या, चिंध्या यांचा ब्रश व तांदळाच्या आंबवलेल्या पेजेचा पांढरा शुभ्र रंग व यांच्या साहाय्याने कसबी बोटे आणि सर्जनशील मन यांच्या समन्वयातून होणारा हा कलाविष्कार warli कला संस्कृतीचे समग्र दर्शन घडवतो. तो अनुभव साध्या भौमितिक आकारांमध्ये पाहणाऱ्याला गुंतवून टाकतो. चित्राचे पर्स्पेक्टिव्ह म्हणजेच यथार्थ दर्शनाचा विचार केलेला नसतो. धन्यवाद.